सावनेर तालुक्यातील भिलापार गावाजवळून अवैध कटाई केलेल्या वृक्षांच्या संदर्भात खापा फॉरेस्ट डिपार्टमेंटने झटपट कारवाई केली आहे. आज सकाळी गुप्त माहितीनुसार भिलापार, चोरखेरी, सोनपूर, बडेगाव मार्गे प्रवास करत असलेल्या ट्रॅक्टरवर पोहोचून अनधिकृत पळस वृक्ष प्रजातीचे लाकडे वाहून नेल्याचे धूसर पुरावे मिळाले आहेत. आज सकाळी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे प्राप्त झालेल्या गुप्त माहितीनुसार सावनेर तालुक्यातील भिलापार गावाजवळ झालेली अवैध वृक्ष कटाई आणि त्यानंतर ट्रॅक्टरद्वारे खापाकडे वाहतूक होण्याची माहिती मिळाली. तत्काळ कारवाई करत फॉरेस्ट डिपार्टमेंटने ट्रॅक्टरला अटक करून तपास सुरू केला आहे. या ट्रॅक्टरमध्ये पळस वृक्ष प्रजातीचे लाकडे आढळून आले आहेत, जे विना परवानगी, विना वाहतुकीचे असल्याचे स्पष्ट झाले आहे. आरोपी यांनी सांगितले की हे लाकडे खाजगी शेतीतून तोडली गेली आहेत. सदर प्रकरणी कलम एकेचाळीस I F A एकोणीसशे सत्तावीस वन अधिनियम भंग झाल्याचे समजल्याने ट्रॅक्टर तत्परतेने जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास जलद गतीने सुरू आहे. India news T V twenty four करिता चंदू मडावी, विशेष प्रतिनिधी, नागपूर.